So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत नारळी पोर्णिमा निमित्त शूट आणि आपल्या सोबत आहे आज डीजे Dolly.
तर मी आता आलेली आहे विघ्नेशच्या इथेशी. विघ्नेशनी मला नाश्ताची फुल सोय केलेली आहे आणि आता आम्ही लुक करणार आहोत नारळी पौर्णिमा पौर्णिमा नारळी पौर्णिमाचा.
<laughs>
बघा, फर्स्ट टाइम मी त्याच्याकडे आले लुक करायला.
हम्म.
तो छान करेल याच्यावरती आहे, पण तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा.
तुम्ही राहा,
त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणाचे कोणाला मेकअपचे क्लासेस वगैरे करायचे असतील तर आमचा विघ्नेश ते पण क्लासेस पण घेतो, मेकअपिंगच्या ऑर्डरी पण घेतो.
सबस्क्राईब करा. हा,
तर त्याला डी एम करा नक्की, छान मेकअप करतो. तर हाय गाईज, आता आमची मेकअप वगैरे झालेली आहे. आता विघ्नेश हेअरस्टाईल करतोय.
हेअरस्टाईल मेकअप पूर्ण नाही झाली अजून.
मेकअप अजून पूर्ण नाही झाली, बाकी इथं सगळं तुम्ही बघू शकता पसारा.
हम्म. हम्म. पसारा
विघ्नेशच्या फ्लॅटवर आलोत आम्ही. <laughs>
आमच्या दीदीच्या फ्लॅटवर. ब्लॉग बघून समजेलच, कारण की मी किती वेळा, दोन तीन वेळा केला ब्लॉग फ्लॅटवरचा इथं दीदीच्या.
मधला नाही. हम्म.
बरोबर वाटतं.
तुम्ही बघू शकता आता आमची हेअरस्टाईल चालू आहे. मधीत व्लॉग घेतला असता, मधीत बरं व्लॉग घेतला असता आम्ही, पण असं हे झालं ना की नको,
हा हा नको, डायरेक्ट मेकअप झालं.
डायरेक्ट मेकअप झाल्यावरतीच. आमची मेकअप कोणी चोरली तर मग <laughs> आमची मेकअप नाही चोरता का, टेक्निक आहे ती.
चोरले तर टेक्निक टेक्निक बघले तर त्यासाठी तुम्ही क्लास करा, समोरासमोर दाखवू
क्लास करा, समोरासमोर तुम्हाला दिसेल. तर फायनली असा लुक झालेला आहे. अजून तर काय बाकी, अजून खूप काही बाकी आहे. लॅशेस लावायच्या बाकी आहेत. एका डोळ्याला लावल्यात, एका डोळ्याला नाही लावल्यात.
एका डोळ्याला.
आणि मस्त लुक वाटतंय, मी वाटतच नाही. पाठीमागची हेअरस्टाईल पण खूप छान केली, आवडला मला. आवडला म्हणजे लय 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 आवडला हा लुक. खरंच मी एवढे रील्स बनवणार आहे ना की विचारूच नका.
हा, मला तर वाटते शंभर रील्स मला हिने इंस्टाग्रामला पाठवून ठेवल्या.
मी याला रील्स पाठवून ठेवला की याच्या मोबाईलमध्ये मी रील्स बनवेन आणि हा मला कोलॅब करेल.
हम्म.
मस्त वाटते मला हा लुक आजचा.
अजून टिकली बाकी आहे,
अजून टिकली बाकी आहे.
साडी पण आहे. एवढ्या वरती कोणी टिकली लावलेली पण? एवढ्या वरती, शी, एवढ्या वरती नको.
हे मस्त वाटतंय. मग तुला जिथं लावायचं तिथं लाव.
यायला बोलायचं अंदाज आमच्या पोरीला.
आज सकाळपासून ना आली आणि किती गाईज, अशा प्रकारे माझा लुक केलेला आहे विघ्नेशने.
सकाळपासून अवतार बा अवतार.
मला लय आवडला मस्त, एक नंबर.
कसं वाटलं ओला लुक?
मला वाटतच नाही मी आहे म्हणून. तिथं माझी लाडकी बेस्ट फ्रेंड, इथंशी प्रेरणा, माझी पेरू जान.
पानसट पानसट प्रेरणा, पानसट प्रेरणा.
कोणतरी हयान आया या
जायचा कसा?
नाही.
गाईज, कुणला पण हात करते, कोणला पण.
अरे रिक्षा पाहिजे ना तरी कमी आहे बघ.
कुठे?
आल्या रे.
रिक्षाला हात कर, रिक्षाला हात कर. गाईज, आम्ही इथे रिक्षासाठी थांबले आहोत आणि रिक्षाच नाही.
कोळीवाडा पण न्या ना आम्हाला कोणी कोळीवाडा ना हसतो तो कॅ याच्या बघू आरच्या बघू.
गेलती
गाईज, फायनली आम्हाला रिक्षा भेटल्या आणि आता आम्ही पोहोचूच. मी भारी दिसते, ही पण भारी दिसते. बघ ही बघा.
ही मी अशी झाले म्हणून अशी दिसत, नाही तर मी लुक केल्यावर अशीच दिसत का?
कारण काय हा असं आहे, म्हणजे आमचं इक्वल असं आहे की आम्ही जेव्हा मी भारी दिसेल तेव्हा ती साधी आणि ती भारी दिसेल तेव्हा मी साधी, असं असतंय.
हा
आणि जेव्हा दोघी भारी दिसू ना तेव्हा सगळी लोक साधी असतात.
काय पण आता काय नाही, तेव्हा सगळीच भारी दिसत.
हो गे, चला चला.
उन्हार बघा इथं, उन्हार उन्हार.
अरे थांब बाबा.
देवा गाईच, कान लय जड वाटतात, एवढा हेवी मेकअप केलाय ना.
हेवी मेकअप नाही, हेवी ज्वेलरी.
हेवी ज्वेलरी मला जास्त हेवीच पटतं, म्हणजे असं जरा मला शोभून दिसतो हेवी हेवी.
हो हो
आणि आता तिथं रास माणसं आहेत, माहित नाही आपली शूटला आलेत का, मला बोट देतील का?
देतील बोट कोणाला पण आहे, असं काय नाही.
देतील, पण कसं म्हणजे सगळी बघतच बसलाय <laughs> मला असं, बाबा तिथं कुत्री पण
आणि माग रोशन आणि प्रेरणा आहे.
पटापट होडीवरच उडव.
उडव नाही.
ए मी तिथपर्यंत कशी जाऊ आता?
चाल, पाय टेकतील.
बघा ना गाईस, तिथं किती वंड आहे आणि मी कशी जाणार?
चालत.
मेकअप केले कोण तुझे?
मिनी.
हो, तेव्हाच समजत. एवढी काली बरोबर एवढी गोरी दिसत. हा
काली नाही गाईस, मी थोडी गोरी आहे.
गोरी आता चालव इथं बसून होरी.
ओरी.
ए पण
समजलं का पोरी?
ए इथं आणताय, इथं आणताय तू
ऐ, काय बोलतो बघ. हो
पुढीला
जा.
जाणार नाही ना?
नाही जा.
तिथं जा.
ऐ, तिथं बिथं नाही.
ए निघ निघ जा, मी धरीन, जा तू पुढं.
कुठं नाही प्रेरणा.
ए बाबू धर पिकना
बाबू मला वाटतं मी गेलो ना, मी येणार ना.
<laughs>
या पाण्यात डायरेक्ट या पण नको.
ए जा जा ना.
घरच्यांना पण झालं रोशनला, आम्हाला तर
फायनली Dolly पोचली.
तो पाठीमागे तिकडे ठेव ना.
हा, कर कर बाबू कर, खरंच कर.
तर बघा विघ्नेशनी कसा पद्धर धरून ठेवलाय डॉलीचा, Dolly शेट.
राहणार ते दाखव, कारू दे ना अजून. दाखवायला दौरा टाइम कमत.
बघा असं असं मेहनत आहे, मेहनती शो पडलाय ना विघ्नेश.
फोटोग्राफर बघ, फोटोग्राफर बघ तिकडे कसं फोटोग्राफर.
आणि हिला काय फोन चांगला भेटला आता, दारादर उरवतय बाई. लोक सगळे हिच्याकडे बघत जातात. आता बघू इथं पब्लिकचा कसा. तशी काय लग्नाला चालले.
चालू हो, चल तू.
गाईस तर बघा आता आम्ही आलो मच्छी मार्केटमध्ये, म्हणजे आपला कोळीवाडा पनवेल तिथं आलो. आणि मावरा पण एकदम ताजा असतो, इकडे घ्यावाला या सगळे. आणि आता इथं बघा शूट करायला आले होता. मावरा दाखवू, चिंबोरे आहे सगळा इथं. कोलबी आतमध्ये चल,
इकडे ना आतमध्ये तिकडं ना इथूनच.
कुठं चल आतमध्ये, इथूनच चल,
आतमध्ये पण घेतो, पण बाहेर पण व्हिडिओ काढून घेऊ ना.
पण चल ना,
ताईची पण व्हिडिओ व्हायरल झाली माहिती का तुला?
माहिती चल चल.
हा, तू बोललेली आहे एका व्हिडिओ मध्ये.
मावरवली जास्त नाही लक्षण ठेवत, पण त्या डॉलीला लक्षण राहतं कोणत्या व्हिडिओ बघायला.
आता बसून कुठे मास काढून
चल तू आतमध्ये एकदम. तर बघा इथं सगळी कशी बघता Dolly आमचे
हा माझा
पापलेट आहे व इथं बस इथं.
हॅलो,
मग मला भीती वाटत होती पडलं तर तू घे ना फोटो व्हिडिओ. हा ना, मला भीती वाटली की जर मी वडीत बसलो आणि तो बुडलो तर मला पण बघ, आई काढायला आला असता.
एवढी एवढी उचलली असती का एवढी मोठी?
मावरा आहे, मावरा ताजा आहे. वावीची बोटी पिवली आहे, वावीची बोटी पिवली आहे. ज्याला श्रावण नाही ते खायला या न, ज्याला <laughs> नाही श्रावण नाही नका खाऊ. आम्हाला श्रावण आहे. डोले श्रावण नसेल ना तुला?
फोटो काढून घे, उजेड येत.
मावशी यो मासा कितीला विचारतो मग तू मावशी मावशी करते मावशी. सांग पहिले मी तुला विचारीन. मग आपण एक जराशी भांडणाच्या सीन करू. हा?
इथं
नाही नाही तू बस ना.
आता त्या काकूंशी भांडली ती आणि ती स्वतः बसले.
ती मावदा घ्या. कोणती आहे होती पण आणली नाही.
मला नाव सांगा चार पाच.
पापलेट आणि
हलवा, रावस बिवस काय
करली दोनच घे.
घेऊ का? मच्छी घ्या. काय कशी
मावराच्या ती पायलची सॉन्ग वगैरे ना.
घेऊ का? करू हो काका, मामा, मावरा घ्या, चांगला आहे बघा. रावस आहे, पापलेट आहे, हलवा आहे तशी.
और अँटिक पीस.
घ्या घ्या घ्या, लवकर घ्या. सस्ता आहे सस्ता. नंतर रात्र झाल्यावर सस्ता नाही भेटणार. लवकर घ्या लवकर.
रात्र आलो स्वस्त भेटत नाही, रात्र स्वस्त नाही भेटणार.
हमारे खाडी का माल है.
हो, किधर से आता है तुम्हारा माल?
उरणवाले हो. काय तुम्ही लय जास्त सांगता बाबा. बाबा बाबा कुठं आलं? ह्यो एक बरं वाटतं. मावशी आहे काय? माकली माकली.
काहीच पन्नास पेक्षा जास्त रील्स काढल्या आम्ही चिकले.
मी डेरावली डेरावली.
आता आम्ही पन्नास ते साठ रील्स झाले तरी अजून हिला रील्सच काढायच्या.
एकदाच लुक करतो, डबल डबल लुक नाही करत.
सगळी सजेशन करताना आम्हाला कुठं कुठं जा.
काय नाही तो
पनवेलच्या मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये आल्यावर आणि इथं पण मच्छी लय मोठे मोठे, आतमध्ये नसते जास्त मोठी आहे. आणि अशी मच्छी कोलबी वगैरे सगळा सगळाच असा. आणि एक सांगतो, कुठेही फोटो शूट करायला जा तुम्ही, म्हणजे मच्छी मार्केटमध्ये शूट करायला, म्हणजे ज्या आमच्या इथं बायका असतात ना त्या लगेच शूट करायला आम्हाला जागा पण देतात. तशा काकी तिथं लगेच गेल्या आणि प्रत्येक व्यक्ती तशीच आहे. म्हणजे आगरी आणि कोळी असे आहेत ना, प्रेमळ आम्ही सगळी सगळ्यांची चांगली, कोणाच असं वाईट ना असं नाही. आणि इथं मच्छी बघा, पापलेट पनवेल इकलीच मस्त. इकडं मोठी मोठी मच्छी असतं मार्केटमध्ये. आणि इकडं वाव आहे बघा, कसली मोठी वाव आहे. आणि दादा बसलाय तिथं आणि भरपूर जण. आणि या बघा हिचा काय चालले, आई आईला पापलेट मोठं भेटलं तर भाव खायला लागली.
इकडे ना
गाईज, Dollyचा पार्टनर बघा, Dollyचा पार्टनर
बघा मच्छी इकून झाली, आम्ही घेता वाटा टोपला घरी निघतो.
प्रेरणा, Dollyचा पार्टनर Dolly नाच जा.